नमस्कार, Grow Motivation Storiesमध्ये आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते आणि आजच्या विषयाला सुरुवात करते. आजचा विषय आहे या सात रोमॅंटिक गोष्टी करणाऱ्या पार्टनरवर जीव ओवाळतात मुली. प्रत्येकालाच आपल्या पार्टनरमध्ये वेगवेगळ्या क्वालिटी असण्याची अपेक्षा असते, पण यातील काही अशा असतात ज्या फार कॉमन असतात. हे गुण प्रत्येक मुलीला आपल्या पार्टनरमध्ये हवे असतात. उदाहरण द्यायचं तर त्यांना वाटतं असं की त्यांचा पार्टनर रोमॅंटिक असावा. त्याशिवायही आणखीही काही खास गोष्टी आहेत ज्या मुलींना आपल्या पार्टनरमध्ये हव्या असतात. एक म्हणजे कपाळावर किस करणे. पार्टनरची ही गोष्ट मुलींना फार दिलासा देते, कारण या किसमध्ये शारीरिक संबंधाची नाही तर काळजीची भावना आणि प्रेम असतं. मुलींना पार्टनरने असं करावा अशी त्यांची इच्छा असते. कपाळावर किस करणे प्रेम, सुरक्षा, आनंद याचं प्रतीक मानलं जातं. दुसरं म्हणजे हात धरणे. भेटल्यावर चालता चालता हातात हात घेणे मुलींना फार रोमॅंटिक वाटतं. असं केल्याने त्यांना स्पेशल फील होतं. पार्टनरच्या या गोष्टीमुळे मुली स्वतःला सुरक्षित फील करतात. तिसरं म्हणजे तारखा लक्षात ठेवणे. पहिल्यांदा कधी भेटलो, कोणत्या दिवशी नात्याला नाव मिळालं, वाढदिवस अशा काही खास तारखा जर पार्टनरला लक्षात असतील तर मुली फार आनंदी होतात, कारण त्यांच्यासाठी ह्या गोष्टी फार म्हणजे महत्त्वाच्या असतात. चौथं म्हणजे पत्र लिहिणे. आता भलेही वेगवेगळ्या गॅजेट्सचा जमाना असला तरी मुलींची अशी अपेक्षा असते की त्यांच्या पार्टनरने वेगवेगळ्या प्रकारे प्रेम व्यक्त करावं. अशात पत्र लिहिण्यापेक्षा खास असू शकत नाही. हा प्रेम व्यक्त करण्याचा सर्वात रोमॅंटिक प्रकार आहे.
किंवा सर्वात रोमॅंटिक प्रकार मानला जातो. जर पार्टनरला कविता किंवा शायरी येत असेल तर विचारायलाच नको. कारण मुलींना त्यांच्यासाठी कविता लिहिणे, त्यातून त्यांच्या सौंदर्याचं कौतुक करणे फार पसंत असतं. पाचवं म्हणजे हँडमेड गिफ्ट. दुकानातून खरेदी करून कुणीही गिफ्ट देतात, पण स्वतःच्या हाताने जर पार्टनर कोणतेही गिफ्ट दिलं तर ते मुलींना आवडतं. जर यात मुलींच्या पसंतीचा विचार केला गेला असेल तर त्यांना अधिक आवडतं किंवा अधिक आनंद होतो. सहावं म्हणजे अचानक भेटणे. ऑफिस सुटल्यावर अचानक पार्टनर त्यांना घेण्यासाठी येत असेल किंवा भेटायला येत असेल तर मुलींना फार आवडतं. अशा गोष्टींमधून त्यांना स्पेशल फील होतं. सातवं आणि खूप महत्त्वाचं म्हणजे वेळोवेळी मिळणारा सपोर्ट. जर पार्टनर आपल्या गर्लफ्रेंडला वेगवेगळ्या गोष्टींमध्ये सपोर्ट करत असेल, काय चूक काय बरोबर हे समजावून सांगत असेल तर मुलींना ही गोष्ट फार आवडते. तर ही होती आजची माहिती. तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, मित्रांबरोबर शेअर करा आणि अशीच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.